कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अरे कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. रविवार कृषी मंत्र्याचा, रविवार कृषी मंत्री. जय जवान. सात बारा. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे जय जवान, जय जवान.
आमच्या अं, या आज या रस्ता रोकोच्या माध्यमातून अ, संपूर्ण कर्जमाफी, अ, कांद्याला हमीभाव किंवा अनुदान, अ, ग्रामपंचायत रोजगारांचा असेल किंवा रोजगार हमी योजनेचा असेल, अ, दिव्यांगांचे प्रश्न असतील, या ज्या काही अ, इतर आणि इतर ज्या मागण्या आहे, या मागण्यांचा पाठपुरावा करण्यासाठी, सरकारला आठवण करून देण्यासाठी अ, वेळोवेळी जे आंदोलनाचाच एक भाग म्हणून आज नाशिक संभाजी अ, नगर महामार्गावर पुरणगाव येथे प्रहारच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे.
आज अ, पुरणगाव येथे प्रहारच्या वतीने जे चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे, याच्यामध्ये प्रमुख मागण्या अशी आहे का कांद्याला शासनाने जे पडलेले बाजारभाव आहे त्याच्यावरती त्यांनी हे- हे करावं. त्यानंतर या येवला तालुक्यामध्ये खताच्या लिंकिंगचा खूप मोठा व- प्रकार चालू आहे आणि कृषी अधिकारी भ्रष्ट दुकानदारांनाच पाठीशी घालताय. आणि त्यानंतर कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं. शेतकऱ्याकडे लक्ष न देताना अ, ते मंत्रालयामध्ये, विधान भवनामध्ये पत्ते खेळत आहेत. या सर्वांचा निषेध करण्यासाठी आज या पुरणगावकरांनी या ठिकाणी चक्काजाम आंदोलन केलं आहे.